नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोड देशमुख हॉस्पिटल आदर्श कॉलनी आहे, त्याच्या जो पाठीमागचा परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याकडे एक साडेसतराशे स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी आहे. चारी साईडनं त्याला जागा सोडलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चार ते पाच रूम असलेला स्वतंत्र असं घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. आणि या घराची किंमत जी आहे ते मालक सव्वा कोटी रुपये सांगत आहेत. आणि घर जे आहे ते जुना औसा रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. जागा फार मोठी आहे, साडेसतराशे स्क्वेअर फूट आहे. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. या ठिकाणी हा पार्किंगचा स्पेस आहे. कॉलमचं बांधकाम आहे असं घरमालकाने सांगितलेलं आहे. समोरील बाजूला बघू शकता घराच्या चारी बाजूने या ठिकाणी जवळपास तीन ते साडेतीन चार फूटपर्यंत जागा सोडलेली आहे. सम पाठीमागील बाजू बघू शकते. आणि घराचं बांधकाम देखील एक आठ ते दहा वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. कॉलमचं बांधकाम आहे या ठिकाणी आणि बांधकाम जुनं आहे पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये बांधकाम केलेलं आहे. समोरील बाजूला तुम्ही बघताय या ठिकाणी मोठं किचन रूम आहे, प्रशस्त असं मोठं किचन आहे, लाफ्ट आहे. आणि प्लॉटची जागा जी आहे पस्तीस बाय पन्नास, जवळपास साडेसतराशे स्क्वेअर फूट जागा या ठिकाणी विक्रीसाठी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये हे घर आहे. आपण थोडंफार कलरिंग आणि रिनोव्हेशन केल्यानंतर खूप चांगल्या क्वालिटीचं हे घर बनणार आहे. आणि क कामाची क्वालिटी अतिशय मजबूत आहे. जुनं बांधकाम आहे आणि मजबूत क्वालिटीमध्ये बांधकाम आहे. घराची दिशा हे दक्षिण आहे आणि एंट्री जी आहे ते पूर्वेला एंट्री यांनी केलेली आहे. याची मेन गेटची एंट्री हे पूर्वेला आहे. समोरील बाजूला बघू शकता अटॅच बाथरूम. औसा रोडला स्वतंत्र अशी घर विक्रीसाठी फार कमी आहेत. ज्यांना कोणाला औसा रोडलाच पाहिजे असेल, जुना औसा रोडला वगैरे पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आपण रिनोव्हेशन करून हे घर खरेदी करू शकताय. अशा नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.